बांधवांनो, आज हात धुण्याची पद्धत सांगणार आहे. हात स्वच्छ न धुतल्यामुळे आपल्याला टायफॉईड, कावीळ, उलटी, संडास, अमिबियासिस, जंत इत्यादी आजार होऊ शकतात. त्यामुळे हात स्वच्छ धुणे अतिशय महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपण वीस ते चाळीस टक्के आजार त्यापासून टाळू शकतो. हात धुण्यासाठी प्रथम आपण हातावर पाणी घ्यावे. हात कोरडे हात ओले करून घ्यायचे. पाण्याने ओले झालेल्या हातावर लिक्विड सोप किंवा सोप किंवा पावडर घ्यावे आणि दोन्ही हात एक दुसऱ्यावर घासावे. अशा प्रकारे त्या ठिकाणी फेस तयार होतो. नंतर हाताचे पाठीमागे सुद्धा अशा प्रकारे हात साबणाने घासावे. त्यानंतर बोटाच्या मध्ये सुद्धा साबणाने चांगल्या प्रकारे घासावे. आपल्या नखामध्ये हजारो सूक्ष्मजीव असू शकतात, त्यामुळे नखसुद्धा आपले याप्रमाणे तळहातावर एका हाताचे दुसऱ्याच्या दुसऱ्या तळहातावर असे घासून घ्यावे. हे क्रिया कमीत कमी वीस सेकंद करायला पाहिजेत, कारण वीस सेकंदमध्ये आपल्या हातावरचे सूक्ष्मजीव या साबणाने मृत्यू पावतात, म्हणजे आपले हात निर्जंतुक होतात. नंतर साबणाचे हात पाण्याने धुवून घ्यावे.
पाण्याने हात धुतल्यानंतर हात अशा प्रकारे घ्यावे आणि हात अस्वच्छ कपड्यांनी पुसू नये. अंगावरचे कपडे, अस्वच्छ टावेल, अस्वच्छ नॅपकिन अशा याने हात पुसू नये. अशा अस्वच्छ कपड्यामुळे हात पुसल्यामुळे त्याचा काही फायदा होत नाही. म्हणून याकरता स्वच्छ नॅपकिन किंवा टावेल किंवा कपडा, धुतलेला कपडा, निर्जंतुक केलेला कपडा वापरावा. हे समजा आपल्याला स्वच्छ झालेले कपडे नसल्यास तुम्ही अशा प्रकारचे हे हात ठेवू शकता आणि ते त्याच्यावरचं पाणी आणि ते सुकल्यानंतर पुन्हा तुम्ही ते हात मग तुम्हाला जेवणाकरता वापरू शकता किंवा स्वयंपाक करण्यासाठी वापरू शकता. तर निर्जंतुक टावेल सुरू. आता असं निर्जंतुक टॉवेलने हात पुसून घ्यावे. हे नॅपकिन आहे, नॅपकिन ही चांगली धुतलेली आहे आणि ही निर्जंतुक आहे आणि त्यामुळे हे वापरावे. जर नॅपकिन नसेल तर आपल्याकडे जुने कपडे असणार किंवा नवीन कपडे, ते दोन बाय दोन किंवा दोन बाय दीडचे कपडे असे तुम्ही तयार करू शकता आणि हे कपडे तुम्ही निर्जंतुक करू शकता, साबणाने धुवून हे वाळू घालू शकता. आणि उन्हाळ्यामध्ये किंवा ऊन असताना आपल्या सूर्यप्रकाशामध्ये कपडे वाळू घातल्यास त्या सूर्यप्रकाशामध्ये असलेल्या अल्ट्रा व्हायलेट रेजपासून याच्या यावरील सर्व जीव मृत्यू पावतात आणि हे निर्जंतुक होऊन जाते. अशा प्रकारचा कपडा आपण हात पुसण्याकरता वापरायचा आणि हा कपडा आपण वेगळाच ठेवायचा. त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला जेवण करायचे आहे किंवा ज्यावेळेस स्वयंपाक करायचा आहे त्यावेळेस आपण आपल्या अंगावरच्या कपड्यांना मुळीच हात पुसू नये, तर अशा प्रकारचे निर्जंतुक झालेले कपडे वापरा. शौचास गेल्यानंतर आपण अशाच प्रकारचे हात स्वच्छ धुवून घ्यायला पाहिजे. हे हे जर अशा प्रकारे आपण क्रिया केली तर आपण वीस ते चाळीस टक्के जे रोग हे होणारे रोग आहेत ते आपण टाळू शकतो. तरी सर्व बांधवांना विनंती आहे की जेवण करण्यापूर्वी, स्वयंपाक करण्यापूर्वी किंवा शौचावरून आल्यानंतर आपले हात स्वच्छ धुवा आणि रोगांना टाळा. धन्यवाद.